बेळंकी सलगरे रोडवर अपघात, डंपरखाली सापडून युवकाचा मृत्यू. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी प्रत्यक्ष अपघात स्थळावरून घेतलेली माहिती. आज शनिवार दुपारी बाराच्या दरम्यान बेळंकी येथील युवक स्कूटीवरून बेळंकीकडे येत असताना बेळंकी हद्दीत सिद्धेश्वर देवळाजवळील असलेल्या वळणावर मुरुम वाहतूक करणाऱ्या डंपरने स्कूटीला धडक दिली व स्कूटीवर असणारे युवक डंपरच्या चाकाखाली गेले व जागीच मृत्यू झाला. ज्यावेळी धडक दिली त्यावेळी चाकाखाली सापडलेल्या मृतदेहाच्या डोक्यावरून चाक गेल्याने डोक्याची कवटी फुटून आतील मेंदूचा भाग रस्त्यावर इतरत्र विखुरलेला होता. सदर घटनेचे विदारक दृश्य पाहून उपस्थित असलेली जनता हळहळ व्यक्त करत होती. या अपघाताने बेळंकी गावावर शोककळा पसरली आहे. मृत झालेल्या व्यक्तीचे नाव भीमराव बाळासो कोरे असल्याचे उपस्थित असलेल्या स्थानिक व्यक्तींकडून सांगण्यात आले. सदर घटनेची माहिती समजताच मिरज ग्रामीणचे पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन अपघाताचा पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज सिव्हिलकडे पाठवण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे बेळंकी गावावर शोककळा पसरली आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.